शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करायला लावून सांगलीत एका कुटुंबाची 12,83,000ची फसवणूक केली. या प्रकरणी भीमसिंग भगतसिंग राजपूत वय 48 यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार मारुती गडदे, शालन मारुती गडदे आणि जालिंदर मारुती गडदे सर्व राहणार नागठाणे फाटा, बिरोबा मंदिराजवळ, अंकलखोप, तालुका पलूस यांच्यावर सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी हे कुटुंबासोबत साई कॉलनी, गल्ली नंबर 3, विनायकनगर, शामरावनगर, सांगली येथे राहण्यास आहेत. संशयित आरोपी मारुती गडदे, शालन गडदे आणि जालिंदर गडदे यांनी संगनमत करून फिर्यादी आणि फिर्यादीची पत्नी आणि भाऊ अभिजित सिंग यांना फॉरेक्स शेअर आणि इंडियन शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवणूक केल्यास बँक व्याजापेक्षा जास्त नफ्याची रक्कम देऊ असे आमिष दाखवून फिर्यादी यांच्याकडून डिसेंबर 2022 ते एप्रिल 2024 दरम्यान वेळोवेळी सांगली येथे फिर्यादींच्या घरात आणि फिर्यादींच्या पत्नीचे राम मंदिर सांगली येथील ऑफिसमध्ये येऊन बँक खातेद्वारे 12,83,000 रुपये घेतले. त्यापैकी नफा म्हणून फक्त 1,95,000 रुपये रक्कम परत दिली. मात्र उर्वरित मुद्दल परत न देता फिर्यादींचा विश्वासघात करून 12,83,000 रुपये रकमेची आर्थिक फसवणूक केली आहे. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर फिर्यादीने सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी मारुती गडदे, शालन गडदे आणि जालिंदर गडदे यांच्यावर गुरुवारी 21 ऑगस्ट रोजी रात्री 9:15 वाजता गुन्हा दाखल केला आहे.